मंडळी मंडळी आता आज हळदीचे गौरी आहेत, हळदीचे गौरी आणायला जाऊया पडेलकरांची. चला
येतोय तो.
गौराबाईला आणायला जाऊया. होय जाऊया चला.
पाऊस पण भरपूर पडतोय बघा. लहान मुलांना पण किती हौस आहे बघा. चाललंय.
हे बघा मुलं पण चाललेत गौरी आणायला. वावीवर ना, चला मग आम्ही गौरी आणून चाललो.
चॉकलेट बॉक्स काय झाला आता आम्ही चाललो आहे.
महापुरुष देवाच्या इथे आलोय. तर आम्ही खाली जाऊ, खाडी नदीच्या इथे हळदीचे गौरी आणायला. पडेलकरांची गौर आहे ही. गावाला बघा कसे हळदीचे गवर आणतात, आपण बघूयाच. हे हनुमान मंदिर आहे, मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं. पाणी भरलेलं आहे, पाऊस पण लागतोय. <clears throat> लाटांचा आवाज, लाटांचा आवाज नको दाखवू. हे बघ तू काय जाता रे,
पाणी आणायला
गदूळ असा पुढे जा जरा.
तेच पाणी तोंडामध्ये.
हा चल, कायच म्हटलंय, ह्या पाणी कसं घेणार तोंडात.
तर इथे एक पूजा चालू आहे.
एकच साई बोलूया.
काय म्हणणार आरती?
सोनावणी वहिनी, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
हे हा असा बोलत होता. <laughs> ही कोण सोनावणी वहिनी?
तुम्ही
मी सोनावणी वहिनी, माझं समृद्धी नाव.
सोनाली सोनाली ठोकर
हवेन खंय राहता ती रांगोळी?
बोट इली.
होय, बोट इली आहे. मासेमारीची की रे?
होय.
पाणी बघ असला. ध्रुव ध्रुव आतमध्ये इकडे ह्या साईडला.
पाणी
कसलो तुम्ही पाठी धावा.
तुका उडून जाय गले पहिले उडून घेऊन जाय. माझा बाबा
नाही तुझं तर शंभर आहे, शंभर आहे तुझं तर त्याला भेटतो.
होडी आली आहे मासेमारीची. मासे आहेत त्याच्यात आतमध्ये.
माझा बेल एक
मग आधी माहिती असत थंय गेलं असते ना जवळ.
तुला शंभर आहे.
किती सांग.
थंय उभं राहून ते मासे होते आतमध्ये. लाल परी बघा ब्रिज वरून जाते.
चार एक फुटाचा नाही, दीड फूट
दीड फूट
ब्रिज वरून लाल परी जाते.
दीड फूट काय म्हणजे चार फूट आहे.
काय?
मी नाही करणार
चांगला.
पाच जणांनी घ्यायचं असतं ना, एवढीचं पाणी पुरेल कसं पाच जण?
अरे अजून आणायचा अक्कल नाही मी.
हे बघ जेवण लटकवून ठेवलंय माशांचं.
जेवण नाही का?
खय खया
काय जेवणच आहे बघ, ते दोरी बघ.
जेवण
शिम शिपांग काय शि शिंपल्याचा काहीतरी प्रकार आहे ना आता आता
तसरे
तसरे नाही,
शिंपळ्यांना त्या तसरेच बोल.
तसरे नाही, दुसरं काहीतरी आहे बघ त्याच्यात. तसं आहे, कालवण आहे.
कालव कालव अशी नाही करत, कालव तिकडे आहेत,
कालवत कडे होय.
ते तोडतात. असे तसरे असतात ह्याच्यात, तसरे शिंपले.
हा हा एक पेटव गे जवळ तुझ्या असं
दे पेटून दाखवते तेव्हा.
आड असं
खूप वार आहे. समुद्र आहे की नदी आहे? मग हे पूर्ण ओशन आहे. मला एक गेम सारखं पाणी वाटतंय.
ब्रिज आहे तो.
अरे ब्रिज नाही रे, खालचं पाणी.
मग पाणी हा होल आहे.
चल आपण इकडे जाऊया बा. आपण तिकडे गेलो ना, आपण इकडे जाऊ अमेरिका.
ती बाई एक होडी येते.
दोन इथे.
उन्हामुळे
उन्हामुळे हे चमकतंय बघ पाणी आणि गेम सारखं वाटतंय.
दोन कुठे एकच आहे.
त्यांची किती
कधी झोपली आहे.
एक होडी उभी येते.
उडी घाल तिकडे.
आहे?
उडी घाल.
बघ बघ, हा थांब, तुझे व्हिडिओ टाकते, थांब.
बाळूक दाखवू येत ना, हे बघ पाण्यात कसं उडी मारता तो.
उडावले का?
तिघा ह्याचा एक सांगू, तिघा होई ना.
अगरबत्ती अगरबत्ती
मी लावीन नाही, तिघा आपण तिघा होतो ना, म्हणून तेका म्हटलं तेका लावू सांग.
चारदा अगरबत्ती
आ
पेटूक नको, नाही रे पेटत, नाही पेटत तो.
नाही भेटत
हवा बघ रे किती आहे, वारू बघ. ती बघ होडी.
नाही पेटत, नाही पेटत, ठेव.
गेली. टाक मम्मा प्लीज टाक.
त्याच्यात ठेव माती. ते ठेव.
ए पिशवी जाऊ
इथे जाऊ नको फक्त, इथूनच कर.
माका दिली पकडते.
ए, मेलस.
तू पण लाव.
बघा बघा,
तुम्ही बघू शकता युट्यूबरचा फेस तुमच्याकडे आत्ताच होता.
कट काढा. मासे मारी रे.
मागचे
काय घरी गेले? आपण तीनच, चार जण, आपण एक जण
ती तो छोटा आहे.
कशी असायची भांडायची, मी येते आणि मी येते.
हा, नऊ ना आठ आहे.
नाही, पहिली सगळी भांडायची, मी येते मी येते,
आठ.
हा
नको नको, आणि आता ये ये करू लागता.
कोण नाही येत पहिली होता ना. ती बघ लालपरी.
नाही.
अरे या काय लागला?
गण्या.
गण्या, तू अशी घंटा वाजवायची हा, घडी घरसर घ्यायची हा.
गण्या घंटा वाजवत नेणार आहे.
दे मी तोंडात घेतो पण.
हा, माझी देते पाणी थांब, भरतो.
हा मम्मा काय झालंय?
गण्या, तू अशी वाजवायची हा, थांबवायची नाही.
वाजवत राहा.
थांब आधी, थांब.
सगळं
बघ, मी तुझ्या एवढं झालोय, तेरावी होतोय.
अशा रीतीने ही हळ हळदीची गौरीची पूजा झाली.
अरे त्याची मम्मी बुटकी आहे.
काय म्हणतात मग?
तोंडात पाणी घे.
काय म्हणतात?
अशी गावच्या
टाक टाक.
हसू नका रे.
पद्धत आहे ही.
गावची पद्धत.
हं, इथं ठेव, बोलायचं नाही हा वेदांत, पेटून बोलायचं नाही.
हो मग कोकणात अशी असता पूजा. हा, पाणी तोंडात घेतल्यानंतर बोलायचं नसतं. आता हे चाललोय आम्ही हळदीची गौरी घेऊन घरी. मळो.
पावसामध्ये चालायला पण कंटाळा आलाय. शेवाळ शेवाळ झालंय सगळं, पाय पण सटकतायत. फुलं बघा छान आहेत, सफेद फुलं. गौरी आल्या आहेत आमच्या हळदीच्या पडलकरांच्या. मी धावलोय तर माका दम लागलो. हा नाही गाणं नाही चालत. आलो आम्ही आता घरी.
मी पण तिथं चुकलो.
गवार आली आहे घरी.
मी पण तिथं चुकलो.
राखणे की खयत गोरवा खयत <laughs> सडार म्हणता गोरवा.
बघायला सोडले ते.
मी पण घरी येऊनच सोडले.
अरे सोडलं मधी.
ए मग
तेव्हा ते मी सोडलेच नाही.
हा होय
काय हे काय माती येते तुला ती धावत घाटी येते.
चल
युट्यूब बोलायला मुलाखत देवा पाहिजे.
होय.
हो मयो काय आता विचारायचं मुलाखत दे काय कशी काय गौरी आणला
गौरी आणला आम्ही थैनार इलो, गवर घेऊन इलो हळदीचे.
काय ते ते.
वारकरी पण मस्त. विठ्ठल
सुकून दिलं
झाली गवर इली.
ग.
दमले
ऐको तोंडात पाणी कसं
मुलं, दमली गवर आणून गेलेले.
लोटी गळता वाटता
तोंडात पाणी कसं तरी झालेला.
लोटी गळता
बस
तू तरी घेतलेलं
वाटता
बीस दाखवला नाही बघा मस्त.
माहित
लोटी गळता वाटता.
ते
विठ्ठल रखुमाईचं मंदिर पण दाखवलंय छान
ते हे घेतो. मम्मी साई बोलवतोय.
मस्त. हा बोल.
लाईन करू.
हातात ठेव ना, हातात काय ठेवतो?
हे बघ
आता भिजला सगळं, पाटावर ठेवतो.
सगळे वारकरी पंढरपूर का जागेर चाललेत.
हातात ठेव, उद्या आता ते
पाटात ना सगळं पाणी आहे, पाणी आहे पाटावर ठेवतो.
पाणी आहे.
पडेलकरांचा राजा. उद्या गवर येणार आहे पडेलकरांच्या इथे.
उद्या माझा हेतू मारते.
बसणार आज गौरी हळदीचे. उद्या हो.
चल जाऊया आता.
मला खो खो खेळताना मारलेलं मी ना मारलं, तूच मारलेलं
विठू माऊली. छान डेकोरेशन केलंय पडेलकरांनी.
ए साई साई साई.
जाणार जाणार जातोय आम्ही. हळदीचे गौरी बघा सगळ्या नटून आल्यात. मगाशी पडेलकरांची आणलं, आता चाललो शिवलकरांची गवर आणायला. गोरवा पण बघू नको. गो ऋषी पंचमीत गेलो ना तेव्हा गोरवा ही काय रे.
एडिटिंग करून वेळ लागत असत ना?
हा.
मग कशावर करतो, लॅपटॉपवर काय ह्याच्यावर?
नाही, मोबाईल वरतीच. बावडी भरली आहे ना. ये माई आहे बावडीचं नाव काय त्या विसरले.
रतन भाऊ.
हा, रतन बाव.
बस तेवढा.
रतन बाव. पहिली गोडी होती, आता खारी झाली ती.
हो, आता खारी झाली. बस तेवढा. तांब्या
फक्त तांबे आणलंच ना तनु?
तुम्ही हे बघ, त्याच्यात रांगोळी आहे बघ.
बाबू, तुझ्या टी शर्टला सगळी माती लागली.
बस.
ते हे ते सामान घेतलं ते सगळ्याचं ते तिथे ठेवलं होतं ना म्हणून.
हा, ते बघ, त्याच्यात पण आहे बघ सामान.
काय जंगल झाला बघ. होय, बावडी आहे ती कोणा कळूची पण नाही.
नाही, काय आता
बघ तर आधी दिस कळतच नाही. जायचं आतमध्ये कोणतरी. वहिनी रांगोळी काढतात. मळू एकदा दाखवू कोण आहे मळ्यात जाऊ.
सगळा.
कातळीक जाऊचो शॉर्टकट रस्तो.
मी या बाजूला ठेवते, तू त्या बाजूला ठेव. नेहमीच सारखा आपला.
अच्छा हा, पालकरांची गवर आणि शिवलकरांची गवर. मी विसरले ह्यांचं नाव.
तर मग याच्यात काय ते क- हे आहे ना खोटं कुठं आहे ते? हे हे सोड, हे सोड.
ते तीळ असते.
ते पण, ते पण, ते पण
हम्म. हळू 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 हळू.
असतंय. घे.
हे बाय अगरबत्ती.
हे आहे घेतली.
सगळं आणलं, माचीसने अगरबत्ती नाही घेतलं.
होता घाईत बडबडत.
येत नाही.
आम्ही पण उद्या चालले, ही पण उद्या चालली.
हा, राहत नाही त्या अनंत चतुर्थी पण.
सुट्टी नाही.
तू कामाला जाता?
हम्म.
हे तिथे काय
थंय तर काय ती बत्ती पण नाही पेटली आणि अगरबत्ती पण
ते तनू
हम्म.
नाही तिकडे.
तिनं हो, हे कुठे ठेवला माहित नाही तिनं.
वहिनीकडे ठेवा ह्याचे निरंजन. काय सुपारी?
हळद पिंजर नाही आणलीस?
हे बघ, ह्या ना घे.
नाही दिला. हे भरला ना तिनं, पण ते ठेवला.
वहिनीचा तांबी देवा माझ्या इकडे.
खिशात घंटा ठेवला.
तिथे ना हे होईल ना ते लागेल ना ते चेन.
नाही, खाली हे होत ना माडे.
ती गुरं बघ कशी चारतात.
गावच्या प गावाला अशी पद्धत असते गवर आणूची. मुंबई कशी आणतात माहित नाही मग.
महिला काय म्हणतात, माडे आणतात ते
हळदीची गवर.
हळदीची.
हां. बाबू घंटा वाजव,
घंटा वाजव रे.
घंटा वाजव.
बस आता नंतर जाताना वाजव.
पाया पडा सर्वांनी.
हां, पाया पडूया आपण आता गौरीच्या. हळदी कुंकू लावतात.
हे का पुढे.
बघू रे, मस्त वाटतंय.
तिच्या पण तिच्या पण हळदी कुंकू ते आपण ह्याच्यावर माड्यावर. हा. ए हार्दिक काय धरी कार्तिक धर धरेल.
बघा पाऊस किती धरलाय, पाऊस येतोय. आता गवर घेऊन चाललोय आम्ही. पाणी घेतल्यावर तोंडात घे बोलूचा नाही ना.
असा पाठी गेलो तर घंटा वाजवणार मागे राहिलो. वाजवते रे.
घंटा वाजवणार मागे या. पटापट चाल. छान पैकी घंटा वाजवतोय बघा छोटा मुलगा. नाव काय बाबू तुझा? हार्दिक. पालकरांची गवर त्यांच्या घरी जाईल. आता हे शिवलकरांचे.
हम्म.
हळदीचं भांड.
हम्म, खाली खाली घे. हां, एवढे लांब नको, जवळ.
लांब घाल, लांब. तिथं पाऊल येत ना, माईचं पाऊल येत तेवढे घाल.
एवढ्या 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 एवढ्या. हां, पाऊल जात तेवढी ठेव. ते काय माहिती नवीन तर.
हम्म. त्या पाटापर्यंत घे.
बस.
अशा प्रकारे गवर आली आहे.
ठेवूया मग जवळ.
शिवलकरांचा महाराजा.